नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा एक शासन निर्णय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेला आहे, आपल्या लक्षात आलेलं असेल. सध्या महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्याच्या सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे आणि त्या अंतर्गत शासनाच्या शिक्षण विभागाकडून वेगवेगळे उपाययोजना सुरू आहे, वेगवेगळे शासन निर्णय जारी झालेले आहे आणि त्या अनुषंगाने शाळेवर आपल्याला वेगवेगळे कामे करायची आहे. तर मित्रांनो, त्या अंतर्गत विद्यार्थी सुरक्षेबाबत अतिशय महत्त्वाचा एक शासन निर्णय काल दिनांक 27 सप्टेंबर 2024 ला निर्गमित झालेला आहे. तर त्या शासन निर्णयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, विद्यार्थी सुरक्षेबाबत अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेला आहे. तर त्या शासन निर्णयाची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. बघा, राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनीच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत असा महत्त्वाचा विषय धरून हे परिपत्रक, हे शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर बघा, या अगोदर सुद्धा काही शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या शाळा स्तरावर आपण संपूर्ण कार्यवाही करत आहोत. तर बघा, या शासन निर्णयाची संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनीच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय दिनांक 27 सप्टेंबर 2024 ला म्हणजे काल निर्गमित झालेला आहे. तर बघा, संदर्भ दिलेले आहे मागील शासन निर्णयाचे पत्रांचे. तर सरळ आपण हा जो शासन निर्णय आहे सविस्तरपणे जाणून घेऊ. तर बघा, प्रस्तावना: राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून संदर्भीय क्रमांक 4 अन्वये शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भात शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनाबाबत सुधारित शासन निर्णय निर्गमित करायची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, या अगोदर जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे दिनांक 21 ऑगस्ट 2024 ला, त्या अनुषंगाने त्यामध्ये काही सुधारणा आहे, तो शासन निर्णय हा निर्गमित झालेला आहे. तर बघा, शासन निर्णय काय आहे? संदर्भीय क्रमांक 4 येथील शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहे. शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक बाबीच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे उपाययोजना करण्यात यावा. तर पहिला आहे शाळा परिसरात CCTV कॅमेरे बसविणे. खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांकरिता शाळा व परिसरातील मोजक्या ठिकाणी पर्याप्त संख्येने CCTV कॅमेरे HD बसवणे बंधनकारक राहील. या तरतुदीचे पालन न करणाऱ्या शाळाविरुद्ध योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. यामध्ये प्रसंग परत्वे शाळेचे अनुदान रोखणे अथवा शाळेची मान्यता रद्द करणे यासारख्या मार्गाचा देखील अवलंब करण्यात येईल. अत्यंत महत्त्वाची हे बाब असणार आहे मित्रांनो.
त्यानंतर शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळांमध्ये CCTV कॅमेरे बसवलेले आहे नाही, अशा शाळांनी प्राधान्याने कॅमेरे बसवण्याबाबत कार्यवाही करणे आवश्यक आहे. संदर्भीय क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजना DPC अंतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित योजनांची पुनर्रचना करून त्यासाठी किमान 5% निधी राखीव ठेवण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयान्वये ज्या योजनांसाठी हा निधी वापरण्यास मुभा आहे, त्याचा प्राधान्यक्रम निश्चित करण्यात आला आहे. त्यात पायाभूत सुविधामध्ये निर्माण या घटकाचा देखील समावेश आहे. यामुळे या घटकाअंतर्गत CCTV कॅमेरे बसवण्यासाठी 5% प्रमाणात राखीव ठेवण्यात आलेल्या निधीचा वापर करता येईल. त्यानंतर आहे, शाळा परिसरात केवळ CCTV कॅमेरे बसवणे पुरेसे नसून ठराविक अंतराने त्याचे फुटेज तपासणे देखील आवश्यक आहे. असे फुटेज तपासणे व काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्यावर कार्यवाही करण्याची जबाबदारी विशेष तत्वाने मुख्याध्यापकाची व सर्वसाधारणपणे शाळा व्यवस्थापन समितीची असेल. मुख्याध्यापकाने आठवड्यातून किमान 3 वेळा अशी तपासणी करणे आवश्यक राहील. मुख्याध्यापकाच्या देखरेखीखाली फुटेज तपासण्यात यावे. फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्याबाबत स्थानिक पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून योग्य ती कार्यवाही करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकाची राहील. तर मित्रांनो, आपल्याला या अगोदरच पत्र या संदर्भात आलेले आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या शाळा स्तरावर कार्यवाही सुद्धा सुरू असेल. तर त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होता CCTV कॅमेरे बसवण्याबाबत. तर त्याबाबत कशा पद्धतीने काय करायचं आहे याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. त्यानंतर ब सेक्शनमध्ये आहे, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने घ्यावयाची काळजी. सफाई कर्मचारी वर्ग 4 व तत्सम कर्मचारी यांची नियुक्ती करण्यापूर्वी त्यांची कौटुंबिक व अन्य अनुषंगिक पार्श्वभूमी तपासण्यात यावी. नियमित कर्मचाऱ्याबरोबरच बाह्य स्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने ज्या नेमणुका केल्या जातात, जसे सुरक्षा रक्षक, सफाईगार, मदतनीस, स्कूल बसचे चालक इत्यादी बाबतीत संबंधित व्यक्तीच्या पार्श्वभूमीची काटेकोरपणे तपासणी शाळा व्यवस्थापनामार्फत होणे आवश्यक आहे. तर अत्यंत महत्त्वाचे मुद्दे इथे दिलेले आहे. शाळेमध्ये बाह्य स्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त करताना पूर्व प्राथमिक तसेच इयत्ता पहिली ते सहावी या वर्गासाठी शक्यतो महिला कर्मचाऱ्याची नियुक्ती करावी. शिक्षकेतर कर्मचारी यांच्या नेमणुकीवेळी अशा कर्मचाऱ्याच्या बाबतीत ज्या निकषांवर शासकीय कर्मचाऱ्याची नेमणूक करण्यात येते त्या निकषाचे पालन करून सदर नेमणुका करण्यात याव्या. नियुक्तीपूर्वी अशा कर्मचाऱ्यांसाठी मानसशास्त्रीय चाचणी करण्यात यावी. तर मित्रांनो, या संदर्भात जे काही सूचना दिलेली आहे, जे काही मार्गदर्शन दिलेले आहे, ते ज्या खाजगी शाळा आहे त्यांच्यासाठी बहुतेक या गोष्टी लागू असणार आहे. आपल्यासाठी पण लागू आहे जिल्हा परिषद शाळांसाठी, परंतु त्यांच्यासाठी थोडं जास्त असणार आहे. त्यानंतर बघा, तक्रारपेटी. तक्रारपेटीबाबत सुद्धा आपल्या शाळा स्तरावर आपण कार्यवाही केलेली आहे. बऱ्याचशा शाळांमध्ये तक्रारपेट्या वगैरे लावण्यात आलेल्या आहे. तर बघा, क सेक्शनमध्ये आहे तक्रारपेटी. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनेचा भाग म्हणून राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये तक्रारपेटी बसवण्याबाबत संदर्भ क्रमांक 1 येथील शासन परिपत्रकान्वये आदेश निर्गमित करण्यात आलेले आहे. या संदर्भात शाळा व्यवस्थापन क्षेत्रीय यंत्रणा याची जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे.
तक्रार पेटी उघडण्याबाबत तसेच प्राप्त झालेल्या तक्रारीवर करायच्या कार्यवाही संदर्भात सदर परिपत्रकाद्वारे सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहे. तथापि या तक्रार पेटीचा वापर सर्व शाळा प्रभावीपणे करीत आहे किंवा कसे याची तपासणी होणे देखील तितकेच आवश्यक आहे. सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांकरिता तक्रार पेटी बसवणे व त्या संदर्भात संदर्भ क्रमांक 1 येथील परिपत्रकातील तरतुदीचे पालन करणे अनिवार्य आहे. तर मित्रांनो, तक्रारपेट्या बऱ्याचशा शाळेमध्ये बसवलेल्या आहे जिल्हा परिषदच्या. त्यानंतर आहे सखी सावित्री समितीबाबत तरतुदीचे पालन. तर आपल्याला मित्रांनो या अंतर्गत सखी सावित्री जे समिती आहे ते सुद्धा गठीत करायची होती आणि त्याच्या सभासुद्धा आपल्याला घ्यायच्या होता वेळोवेळी. तर त्या संदर्भात बघा, शाळा केंद्र, तालुका, शहर साधन केंद्र व स्तरावर संदर्भ क्रमांक 2 येथील शासन परिपत्रकान्वये सखी सावित्री समितीचे गठन करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकान्वये या समितीचे करावयाचे कार्य तपशीलवारपणे नमूद करण्यात आलेली आहे. राज्यात प्रत्येक स्तरावर गठीत करण्यात आलेल्या समित्यांची त्यांना नेमून दिलेली कार्ये विहित कालावधीत पार पडणे आवश्यक आहे. याबाबतचा आढावा विशेषत्वाने विद्यार्थी सुरक्षेच्या संदर्भात घेणे महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर आहे ई विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन. तर हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. यामध्ये विद्यार्थी सुरक्षा समिती कशा पद्धतीने आपल्याला गठीत करायची होती या संदर्भात सूचना अगोदरच आलेली होता. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत विशेषतः लैंगिक छळाबाबतचे अनुचित प्रकार अधूनमधून घडताना आढळून येतात. समाजाचा अशा घटनांकडे पाहण्याचा दृष्टिकोन संवेदनशील स्वरूपाचा असतो व अशा घटनांमध्ये विपरीत परिणाम विद्यार्थी, त्यांचे कुटुंबीय व संपूर्ण समाजावर देखील होत असतो. अशा अनुचित प्रकारांचे समूळ उच्चाटन होणे आवश्यक आहे. तर या संदर्भात सुद्धा आपल्याला ही जी समिती गठीत करायची होती, विद्यार्थी सुरक्षा समिती, हे बहुतेक प्रत्येक शाळेवर गठीत करण्यात आलेली आहे. त्यानंतर जिल्हा स्तरावरील विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती व विभागीय स्तरावरील पर्यवेक्षण. तर या संदर्भात इथे काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा सनियंत्रण समिती आहे. विद्यार्थी सुरक्षा या संदर्भात वेळोवेळी आढावा घेऊन याबाबत आवश्यकतेनुसार धोरणात्मक निर्णय अथवा अधिक उपाययोजना सुचवण्यासाठी खालीलप्रमाणे राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा सनियंत्रण समिती गठीत करण्यात येत आहे. तर मित्रांनो, राज्यस्तरावर विद्यार्थी सुरक्षा सनियंत्रण गठीत समिती गठीत करण्यात आलेली आहे. तर ती समिती कशा पद्धतीने असणार आहे इथे दिलेली आहे. आयुक्त शिक्षण असणार आहे महाराष्ट्र राज्य पुणे हे अध्यक्ष असणार आहे त्या समितीचे. त्यानंतर राज्य प्रकल्प संचालक हे सदस्य असणार आहे. संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे हे सुद्धा सदस्य असणार आहे. त्यानंतर शिक्षण संचालक प्राथमिक हे सुद्धा सदस्य असणार आहे. शिक्षण संचालक प्राथमिक आणि माध्यमिक हे सुद्धा सदस्य असणार आहे. त्यानंतर आयुक्त शिक्षण हे सुद्धा सदस्य असणार आहे आणि सहसंचालक प्रशासन आयुक्त शिक्षण कार्यालय हे सदस्य सचिव असणार आहे या समितीची. राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा सनियंत्रण समितीने सुरक्षाविषयक उपाययोजनांच्या अंमलबजावणीबाबत 2 महिन्यातून एकदा शैक्षणिक विभागानिहाय आढावा घ्यावा व आवश्यकतेनुसार शासनास शिफारसी सादर कराव्या. राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा सनियंत्रण समितीचे आवश्यकतेनुसार माननीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य महिला आयोग व माननीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग यांना समितीच्या बैठकीस निमंत्रित करावे व त्यांचे मार्गदर्शन घ्यावे. शाळेमध्ये विद्यार्थ्यांसोबत अनुचित प्रकार घडल्याचे उघड झाल्यानंतर संबंधित शाळा व्यवस्थापन, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सदर बाब 24 तासाच्या आत संबंधित शिक्षणाधिकारी यांना कळवावी. अशी अनुचित घटना कोणत्याही प्रकारे दडवून ठेवण्याचा प्रयत्न झाल्याचे निदर्शनास आल्यास संबंधित व्यक्ती, संस्था गंभीर शास्तीस प्राप्त ठरतील. सुरक्षेसंबंधी अनुचित घटना घडल्यानंतर विशेषतः मुलींमध्ये स्व अपराधाची भावना निर्माण होते. परिणामी त्या मानसिक दबावात येतात. त्यांना धीर देऊन त्यांचे मनोबल व स्वास्थ्य वाढवण्याकरिता इच्छुक स्वयंसेवी संस्थेची मदत घेण्यात यावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून याचा संकेतांक हा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरी आणि साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय शासनाच्या शिक्षण विभागाकडून काल निर्गमित झालेला आहे दिनांक 27 सप्टेंबर 2024ला. आणि यामध्ये या अगोदर जे काही शासन निर्णय आलेले आहे त्या संदर्भात काटेकोरपणे अंमलबजावणी होत आहे किंवा नाही, त्या संदर्भात हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, आपल्या शाळा स्तरावर जर अजूनपर्यंत या बाबी जर अजूनपर्यंत आपण केलेल्या नसतील तर आपल्याला ते लवकरात लवकर करून घेणे आवश्यक आहे आणि विशेषतः खाजगी शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा शासन निर्णय या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.